नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. आज आपण बघणार आहोत कमळगट्ट्याची माळ. तर कमळगट्ट्याची माळ आपण घरी आणल्यानंतर ती कशा प्रकारे सिद्ध करावी, यावरती कोणती सेवा करावी हे आज आपण बघणार आहोत. तर तुम्ही बघू शकता अशा प्रकारे ही असते कमळगट्ट्याची माळ. आपल्या सर्वांनाच माहिती आहे की लक्ष्मी प्राप्तीसाठी किंवा लक्ष्मी मातेची सर्वात आवडती वस्तू म्हणजेच कमळाचे फूल किंवा कमळगट्ट्याची माळ. तर ही माळ आणल्यानंतर आपल्याला घरी जेव्हा आपण नवीन माळ ही आणत असतो तर ती आणल्यानंतर आपल्याला सर्वप्रथम तिला सिद्ध करणं हे आवश्यक आहे. माळ आणल्यानंतर आपल्याला ती एका स्वच्छ प्लेटमध्ये घेतल्यानंतर आपण माळ ही पंचामृताने धुवून घेणार आहोत. सर्वप्रथम आपण तिला पाणी टाकून नंतर पंचामृत आणि नंतर परत पाणी टाकून अशा प्रकारे माळ आपल्याला ही स्वच्छ धुवून घ्यायची आहे. यानंतर आपल्याला या माळेवरती वेगवेगळी पूर्ण आपली सेवा ही करायची आहे, म्हणजेच माळ आपल्याला सिद्ध करून घरामध्ये ठेवायची आहे. आपल्या सर्वांनाच केंद्रामध्ये सांगितलं जातं की जेव्हा आपण लक्ष्मी प्राप्तीसाठी काही सेवा ही घेत असतो तर यामध्ये लक्ष्मी म्हणजे श्रीयंत्र आणि कमळगट्ट्याची माळ यावरती सेवा ही सांगितल्या जाते. तर अशा प्रकारे ही जे कमळाचं बी आहे यापासून बनवलेली ही कमळगट्ट्याची माळ आहे. आपण यावरती वेगवेगळी सेवा ही लक्ष्मी प्राप्तीसाठी करत असतो. माळ ही स्वच्छ धुवून झाल्यानंतर आपल्याला एका कोरड्या कपड्याने ती पुसून घ्यायची आहे. यानंतर आपण माळीला हळदी, कुंकू, धूप, दीप न थोडं म्हणजे नैवेद्यामध्ये आपण तिला खडीसाखर, फूल सर्व हे आपली पंचोपचारी पूजा झाल्यानंतर माळ आपल्याला ही पूजेसाठी वापरण्यासाठी ही आपण सिद्ध केलेली आहे. अशा प्रकारे माळीची संपूर्ण पूजा ही झालेली आहे. जर तुमच्याकडे श्रीयंत्र असेल तर यामध्ये माळ ही अशा प्रकारे गोल करून यावरती श्रीयंत्र आपल्याला ठेवायला सांगितल्या जाते. यानंतर माळ ही बऱ्याच वेळा खराब होत असते, तर माळ खराब न होण्यासाठी आपल्याला माळीला अशा प्रकारे गाईचं शुद्ध जे तूप आहे हे तूप हातावरती घेऊन आपल्याला माळीला लावून ठेवायचं आहे. आपण ही माळ नेहमी जपासाठी वापरत असतो, तर याला आपले हात हे लागत असतात. या आणि नंतर आपण ही देवघरामध्ये बऱ्याच वर्षानुवर्षे ही माळ ठेवत असतो. तर या माळीला म्हणजेच हे एक बी आहे, हे कमळाचं बी आहे, तर ह्या बीला कीड न लागण्यासाठी आपल्याला ही माळ अशा प्रकारे तूप लावून ठेवायचे आहे. यामुळे माळ ही चांगली राहण्यास आपल्याला मदत होईल. अशा प्रकारे आता आपण ही सर्व माळ पंचोपचारी पूजा झाल्यानंतर याला थोडंसं तूप लावून आपल्याला एक दिवस ही माळ ठेवायची आहे. जर तुम्हाला नसेल जास्त वेळ ही तुपामध्ये ठेवायची तर तुम्ही नंतर ही माळ काढून एका कपड्याने सर्व माळ ही स्वच्छ आपल्याला पुसून घ्यायची आहे आणि यानंतर माळ सिद्ध करण्यासाठी आपण यावरती वेगवेगळी सेवाही करणार आहोत. नित्यसेवेच्या पुस्तकामध्ये आपल्याला गायत्री मंत्र, विष्णू गायत्री मंत्र, लक्ष्मी गायत्री मंत्र हे दिलेले आहे. यानंतर आपल्याला कमलात्मक हा जो मंत्र आहे हा सुद्धा आपल्याला या माळेवरती घ्यायचा आहे. अशा प्रकारे ही संपूर्ण लक्ष्मी प्राप्तीची सेवा आहे. यानंतर तुम्ही यावरती कुबेर मंत्रसुद्धा घेऊ शकता. आपण आपल्या नित्यसेवेमध्येच श्री सूक्त हे पठण करत असतो, म्हणजेच आपल्याला देवीची ही सर्व जी आपली पूजा आहे ही आपण घरी करत असतो. पण ही जी कमळगठ्ठ्याची माळ आहे म्हणजेच ही कमळाचं एक बी आहे. आपण नेहमी देवीला, आपल्याला माहिती आहे की देवीला सर्वात आवडती वस्तू म्हणजेच कमळाचं फूल आहे. जेव्हा पण आपण देवीची साधा फोटो जरी घेत असलो तरी तो आपण कमळाच्या फुलामध्ये बसलेली देवी ही घेत असतो. म्हणजेच देवीचं सर्वात प्रिय वस्तू किंवा आवडती वस्तू ही कमळ आहे. तर आपल्याला नेहमी देवीला कमळाचं फूल वाहणे हे शक्य नसते, तर अशा प्रकारे आपण 108 ही जी मण्यांची माळ आहे ही कमळगठ्ठ्याची माळ आणून आपण श्रीयंत्रावरती ठेवून म्हणजेच देवीला आपण रोज 108 कमळ फूल हे वाहिल्यासारखी याची ही पूजा होत असते. तर आपल्याला हे नेहमी कमळाचं फूल वाहणे शक्य नाही, तर आपण अशा प्रकारे ही माळ घरी आणून यानंतर देवी लक्ष्मी प्राप्तीची सेवा यावरती करून देवीला प्रसन्न करू शकतो. अशा प्रकारे अत्यंत प्रभावी असणारी ही कमळगठ्ठ्याची माळ आहे. ही तुम्हाला केंद्रामध्ये सहज उपलब्ध होईल. जर नसेल तुम्हाला केंद्रामध्ये घेणं शक्य तर तुम्ही बाहेर एखाद्या ज्या स्टोअरमध्ये तुम्हाला देवाच्या पूजेचं सामान हे भेटत असते त्या ठिकाणी सुद्धा ही माळ मिळू शकते. अशा प्रकारे काळ्या मण्यांची ही कमळगठ्ठ्यांची माळ आहे. या माळेमध्ये तुम्ही 11 कमळगठ्ठ्यांची माळ ते 21 किंवा 51 अशा प्रकारे तुम्हाला जेवढे शक्य आहे तेवढ्या कमळगठ्ठ्यांची माळ तुम्ही ही घेऊ शकता. पण ही 108 आहे तर आपण म्हणजेच 108 हा नंबर आपण जपामध्ये सुद्धा वापरत असतो किंवा इतर कोणत्या माळीमध्ये सुद्धा आपण 108 मण्यांचीच माळ ही घेत असतो. तर अशा प्रकारे 108 मण्यांचीच माळ आपण ही जास्त प्रभावी म्हणून याला सेवेमध्ये आपल्याला ही वापरायची आहे. अशा प्रकारे आपण ही घरी नवीन आणलेली माळ सिद्ध करून नंतर यावरती आपल्याला सेवा ही चालू करायची आहे. झालेली सेवा स्वामींच्या चरणी अर्पण. जर व्हिडिओ थोडा जरी आवडला असेल तर चॅनलला जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि अजून चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकन दाबायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.